या कॉल रेकॉर्डिंगची पुष्टी SunilNews करत नाही, तरी सर्वांनी नोंद घ्यावी. पहा काय आहे संपूर्ण प्रकरण.
किती एकर ऊस आहे म्हण तुझा?
साहेब, आपल्याला ऊस नाही हो.
हं?
बोला की, कोण आहे?
नेमकं तुझ्या मनात काय आहे?
म्हणजे
हं?
कायच म्हणाल, काय समजा ना.
तुला समजलंच नाही का आणखी?
नाही हो.
हं? पोस्टर कोणी लावलं ते पोस्टर?
हे पाटलाचं होय.
हं?
गावातल्या पोरानं जे फोटो आहे त्यांचे त्यांना.
तुझा फोटो नाही का त्याच्यावर?
माझा नाही हो त्याच्या फोटो.
हं?
माझा नाही फोटो. मी फक्त ते वरलं जे वर ते ह्याच्यामुळे म्हणायलात काय तुम्ही?
हं?
ते वरलं जे लिहिलंय तेच खाली लिहिलेलं मी.
हं?
काय त्या पोरानं छापून आणलेलं होतं, वरी जे लिहिलं होतं तेच खाली लिहिलंय मी.
तुझं नाव काय?
सचिन.
आडनाव?
नायकोडे.
नायकवाडे.
हम्म.
This call is now being recorded.
नेमकं कशामुळे केलंस तो हे?
काय?
हं?
काय?
ऊस किती एकर आहे सांग ना तुझा.
हा, ऊस नाही साहेब आपल्या, बोला की.
नाही नाही, ऊस किती एकर आहे सांग ना तुझा.
ऊस नाही आपल्या.
हा?
ऊस नाही हो आमच्याकडे.
मग ह्या अवलादी ऊसात फायदा झालेल्या पाटलाला विरोध करतात म्हणून तो टाकलंस ना त्याच्यावर.
अहो ते बॅनरवर टाकलेलं आहे हो, तेच खाली टाकलेलं आहे मी फक्त.
अरे भैया, मग बॅनर कोणी टाकले सांग ना मला तू.
बॅनर आपलं जे पोर आहे ना त्या ग्रुपवर, आपल्या त्या फोटोवर पोर आहे त्यांना टाकलेलं आहे.
तुझा नंबर कस काय ग्रुपवर पडलाय?
आता ते जे वरलं टाकलेलं तेच खाली मी स्टेटसला ठेवतो म्हणून कोणी स्क्रीनशॉट हाणून टाकला असेल.
ऐक ना भैया,
हा.
हे असल्या हरामखोर जाती अवलादी, तुमच्या जाती अवलादी जातीवादी बरं का, ह्याच्यामुळे माणसाला माणूस ओळखी नाही बरं का.
बरोबर आहे ना तुमचं.
हं? बरोबर आहे का नाही?
हो.
मग नीट माणसात या, नीट माणसात वागा बरं का.
आता का ते मी काय केलंच नाही साहेब.
तुला सोपं वाटलं का ही गोष्ट?
सोपं तर नाही काय, पण आपण काय केलंच नाही, फक्त वरी जे नाव होतं तेच खाली लिहिलं मी.
मग खाली लिहायला तुला कळत नाही का काय चालू आहे आता? वातावरण कसं चालू आहे सध्या? हो.
बरोबर आहे, पण आपण थोडंच काय केलंच नव्हतं तर.
आणि काहीच केलं नाही मग तुझं कसं काय, तुझा नंबर कसं काय ग्रुपवर टाकलाय?
आता ते वरी दिसत नव्हतं ते खाली म्हणून त्यांना वाटलं असं नाही हे माझं टाकला काय की त्यांना मग स्क्रीनशॉट.
अरे मग फोटो तुझा नाही का त्या बॅनरवर?
फोटो नाही हो माझा बॅनरवर.
मी गागरवाडीतून बोलतोय. हा.
अहो, ज्याने म्हणजे ज्याला वाटत असं फोटो म्हणजे ज्यांनी बॅनर टाकले त्याला विचारा ना मग फोटो आहे का म्हणा त्याचा.
गावातून 4 जीपी तुझ्यावर गुन्हा दाखल करायला निघाला दारू पोलीस स्टेशनला बरं का.
अहो साहेब, पण माझा काय चुकच नाही ना.
चूक कशी नाही तुझी म्हण. अरे किती पेटलंय बघ ना ते ग्रुप बघतो, ग्रुप बरं का.
आता कोणता माझ्याकडे नाही ते ग्रुप तुमचा.
तुझ्याकडे नाही का ग्रुप? तुला सकाळी दिसेल आता. आता फक्त काय कर ऐक ना, आम्ही तुला काही वाईट बोलत नाहीत,
आता असं आहे तो काय.
पण जे सामाजिक सलोखा आहे का नाही, आम्ही तशी अवलाद नाही बरं का, तुमच्यासारखी आमची अवलाद नाही बरं का. आता तुला ओपन बोलतो हा बरं का, आम्ही एक शब्द बी वाईट बोलत नाहीत, पण हे तुला करायला ना पाहिजे होतंस माहिती का.
बरोबर आहे. हम्म हम्म हम्म.
आमच्या अवलादी ऊसात पैदा झाल्यात का पाटलाला विरोध करणाऱ्या?
अहो पण तुम्ही केलंच नाही, आमचे बॅनर फाडले, त्यांना वाटलं त्यांना बॅनर फाडले काय की म्हणून त्यांना लिहिलं त्यांना. आता माझे काय काय मी
कोणी बॅनर फाडले म्हणा, बॅनर कोणी फाडले हे सांग ना मला तू.
आज फाडणारा कोण ओळखू आला नाही.
तुला माहित आहे का? बघितलंस का त्याला बॅनर फाडणाऱ्याला?
नाही हो, बघितलं नाही.
मग तू कस काय असं टाकतोस कमेंट तू?
आता कमी जे फक्त बॅनरवर लिहिलं तर त्यांना तेच मी खाली गेलेलं आहे.
काय काय ऊसात पैदा झालेला लावला तिथे आमच्या.
आता तुमचं म्हणून थोडंच लिहिलेलं आहे ते साहेब, एवढं म्हणावं लागून घ्यायचं नसतं.
अरे तुमचा नाही, समाजाला बोललास ना तू, तुझ्या समाजाला बोललो तुझ्या का नाही तुझ्या? हा होईल का नाही सांग ना तू. आम्ही तुझ्या समाजाविषयी काही बोललोत का? अशी काही टाकले का कमेंट? हॅलो,
नाही बरोबर आहे.
हा बरोबर आहे का नाही?
हम्म हम्म.
हा मग आता तू काय कर ऐक ना, तू फक्त आता ऐक ना, तू आंबे वडगावचा आहेस ना, तू फक्त समर्थ राहता आमच्या ह्याला सामना करायला तू.
हा बोला की. हो. पण एवढी मोठी काय कोणती चुकत झाली नाही ना, एवढं समज करायला काय लगेच.
अरे चूक बारीक आहे काय? वातावरण कसं आहे बघतोस का नाही तू?
बरं सॉरी, काय झालं असं माझ्याकडून माफी मागतो, जाऊ द्या एवढ्या वेळेस काय.
एवढी सॉरी आमच्या तुझ्या ऊसामध्ये पाय झाले लावला तिथं आमच्या
आता बॅनरवर टाकलेले पोरायला, माझी काय चुक आहे काय लगेच काय एवढं.
पोराने कसं काय तुझा नंबर आहे डायरेक्ट तो टाकलास तो बरं का. तुला अनेक वाईट बोलत नाही. तू काय कर, व्हिडिओ बनव एक.
अहो
हॅलो, व्हिडिओ बनवून फेसबुक अपलोड कर, समजाची माफी मागतो.
हा. अहो पण मी म्हणलं ना सॉरी म्हणून, काय माझी चुकच एवढी झाली.
सॉरी मला एकट्याला म्हणू नको, कसं पेटलंय बघ आता ग्रुपवर ऐक ना.
हम्म.
तुझ्यावर आता कमीत कमी 25-30 गाड्या दारू पोलीस स्टेशनला यायला तुझ्यावर गुन्हा दाखल करायला.
सॉरी म्हणलं साहेब, एवढं काय चुकी नाही झालेली आपली.
तो व्हिडिओ रेकॉर्डिंग कर आणि माफी माग, आणि ते ग्रुपवर फेसबुकवर व्हिडिओ टाकतो. मी बोलतो, मी आता सध्या आमच्या गावातून बी 4-5 गाड्या निघाल्या तुझ्या गुन्हा दाखल करायला.
बरोबर चालतं.
कर व्हिडिओ आणि टाकतो. ह्या माझा नंबर तुझ्याकडे आहे ना, माझ्या व्हॉट्सअपवर टाक, मी त्या ग्रुपवर टाकतो.
हो
काहीतरी तो चांगलं होईल बरं का. आलं का लक्षात तुझ्या?
हो चालतं चालतंय ना साहेब.
2 मिनिटात तुझा माफी मागण्याचा व्हिडिओ मला आला पाहिजे, ऑडिओ आवाजात तुझ्या बरं का.
हो चालतं.
हो चल टाक, लवकर टाक बरं का, सुट्टी नाही.